आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्षभरासाठी चिंच कशी साठवून ठेवायची हे बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, जास्त वेळ पण लागत नाही. खूप इझी अशी ट्रिक सांगितली आहे, त्यामुळे चिंच मधले चिंचोके कसे काढायचे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. इथे आमच्याकडे दोन किलो चिंच आहे, एका मोठ्या टबमध्ये काढून घेत आहोत. याच्यावरची जी टपरं आहे ती आपल्याला अगोदर काढून घ्यायची आहेत. सर्व चिंचेच्या वरची टपरं काढून घ्यायची. चिंच जर ओली असेल तर हे टपरं निघत नाहीत, त्यासाठी तुम्हाला उन्हात वाळवत ठेवावी लागेल एक ते दोन दिवस. चिंच छान वाळलेली असेल की खूप इझिली निघून जातात. त्याला जे दोरे असतात ते सुद्धा काढून घ्यायचे. याच पद्धतीने सर्व चिंचेचे टपरं आणि दोरे हे काढून घ्यायचे आहेत. उन्हाळी वाळ वाळवणाचे हे प्रकार आहेत. या अगोदर पण मी बरेच असे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, जसे की सरगोंडे कसे बनवायचे माझ्या चॅनलवरती आहे, नक्की बघा. आता या चिंचमधले चिंचोके काढून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन पद्धती आहेत, तुम्ही हाताने सुद्धा काढू शकता किंवा बत्त्या घ्या ते चिंचवरती ठोका, त्यामुळे काय होईल चिंच अशी थोडीशी उखड होईल आणि त्यामधला जो चिंचोका आहे खूप इझिली निघून जातो. जास्त मेहनत लागत नाही या पद्धतीसाठी. याच पद्धतीने सर्व चिंचमधले चिंचोके हे काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये तीन ते चार चमच मीठ टाकायचं आहे. मीठ घातल्यानंतर छान हाताने असं घोसळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल हे. मिठाला थोडंसं पाणी सुटेल आणि याचा गोळा बांधायला सोपं जाईल आपल्याला. याचे लाडू लवकर वळतात असं छान हाताने जर मिक्स केलात तर काय होते, मिठाला थोडंफार पाणी सुटते आणि चिंच ही आंबट असती, ते पाणी त्याला ॲब्झॉर्ब होतं आणि त्याचा गोळा हा खूप छान प्रकारे पडला जातो. छान असं रगडून रगडून घ्यायचं आहे हे दोन्ही हातांनी, एकजीव केल्यासारखं करायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडं पाच ते दहा मिनिट वेळ लागतो, त्यानंतर आपण याचे लाडू वळू शकतो. याचा एक असा लाडू वळून घ्यायचा आहे. थोडंफार खाऊन बघू शकता तुम्ही, म्हणजे मीठ जर कमी असेल तर त्यामध्ये घालू शकता. याच पद्धतीने सर्व वा-, लाडू हे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. लाडू बनल्यानंतर एक दिवसभर आपण हे उन्हामध्ये ठेवणार आहोत. संध्याकाळच्या वेळी तुम्ही एका डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकता. याच पद्धतीने सर्व लाडू.